नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. आज मकरसंक्रांत आहे, तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. तर आज आम्ही मकरसंक्रांत कशा प्रकारे साजरी करतो, मग संक्रांत झाल्यानंतर विडा घेतात, तर ती विडा घेतानाची मजा मस्ती तर तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. चला तर मग आपल्या vlog ला सुरुवात करूया.
कशाला निघा?
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा बाय.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अगं बाई, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणायचं. ते पोरांची इंजेक्शन आणि शेकायच्यात अजून.
मम्मी कुठं?
आई म्हणली मग जाऊन दे इथंच वौसू. अयो bye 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 bye. अय इकडं बघा, कुणाला ठुची लागती? यो डुरकू. बाकीचे कुठं गेल्या बाया तुमच्या?
साड्या.
अजून मेकअपच चाललाय वय.
झालाय नाही का?
बया, आमच्या अनुवणीचा मेकअप कसा झालाय सांग म्हण की. ए वर बघ, चल पटकून.
तिला काय झालं बरं, तिचं नाही उरकलं.
पहिला होता की आपला लाईटिंगचा बल.
काढला.
बाळांना इंजेक्शन दिली होती, तर त्यामुळे मी आणि आईने घरीच ओवासलेलं होतं, कारण गावात गेलं तर त्यांना शेकायचं हे होतं, त्यामुळे आम्ही घरीच साध्या पद्धतीने ओवासलं होतं. दोन्ही एकत्र व्यवस्थित करायचं,
तिळण तांदूळ आंधी.
दोन्ही ना एकत्र.
हा हा.
तिळगुळ घ्या बाबा. बस. बाबळ बोर पहिल्यांदा ह्यालाच व्यवसाय पाहिजे खरं तर, का देवाला व्यवस्थित तर हा देवाला मग बोरीला ह्याला होय. उपवास सोडण्यासाठी मस्तपैकी पुरणपोळी केलेली होती, तर हिरव्या मिरचीची आमटी व पहिल्यांदा शेंगसुलाना खायचा असतो तर तो आहे. चर्चा बंद करा. यो मोठे तर बघ कसली भारी दिसती.
आल्या आल्या मामाने तू माझ्यावरच की नाव.
पाचे तूच नाव घ्यायचे आता पहिल्यांदा.
साडी.
सीताचा इडा घ्या.
सीताचा इटाला नागरात घ्या, पदरात घेते ना कोणाचं.
सुभाषराव निकमाची दिची राव.
जबरनाथ.
आणि ह्यो घी गुलाला वाणी कुठं दिसतो. पाची उखाणा घेणार आहे पहिल्यांदा है ना पाची?
पाची घे माझ्यावर.
नाही बाबा.
माझ्यावर तर सगळ्यांनी घ्या.
चल ना पुढं सर.
लग्न झालंय.
मीच राहिली का?
हात लाव चल.
हे तर का व्हिडिओ काढा.
जानूच्या आजी दुकानात काय घेणार माहिती का?
पालती मांडी काढ.
धडकी
नाही हाय.
वाटत
अहो, लावायचं
लावायचं ह्याच्यावर मग लावायचं.
घ्या. मी म्हणलं डायरेक्ट नुसतं मला हात लावा फक्त
नाही नाही.
गेल्या वर्षीचं ध्यानात राहिलं नाही.
अगं ध्यानात ध्यानात आहे.
सीताचा इडा आला नागरात घ्या पादरात घेते नार कोणाची.
पोपटराव.
घे आपलं बस.
चला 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 पटपट चला चला मागच्या वर्षी गत.
ए तू काय खाते?
ओ ताई ये इकडं.
ही का सारखं चापतं या
हे आपली ताट आहे.
त्या दिदीमुळे एवढा गोढा का हिला सारखं फिरवावं लागतं. तिला काय जमणार
सीताचा इडा आला नागरात घ्या पादरात घेते नार कोणाची.
वाय उखाणा घ्या.
उपाला तुलाच येतो, ह्यांना काय यायचं आहे उपाला.
का
दुसरा नवरा पाहिजे आपल्यावर आणि मग आपण मामा नवरा करायला.
बया तू का
मामाला येऊ दे आता येते ना.
मला सकाळी म्हणती तू मामा करील दुसरी बायको, तू कर दुसरा नवरा आणि जाऊच नको, पोरं घेऊन इथंच राहा.
ए तिला तू बघून आणते का दुसरा?
मामा म्हणाल की मी
तुमचं आहे ना?
अगं बाई तुझा.
दिदीचं सगळं हिडी.
आणि माझं किती
शेवट.
नाही तुला नाही.
देते नार कोणाचे सगळे.
घे इकडं बाई काकी. चल.
पहिलं एका दिवसात होतं म्हणून आता
आपण वडील झालं की नाही त्याला.
शर्विन दादाला बोलवा. शर्विन आलाय.
हा.
अगं राहू दे की आणू, वाईट वाटाय तर राहू दे की. नंतर द्यायचं.
हे आणा काटा आणा मग पानं खाऊ.
मग आमची मोठ्या नाही कटाळ्यात अण्णांचं नाव घ्यायला.
उतारा.
घेते मी शेवट, चला. हा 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 शॉर्ट शॉर्ट.
आता दिदीच्या मनासारखं होऊ दे.
माझं कसं काय भारी आलं. दुपार कर नाही लई लई येड आहे. इथं पटांगणाला मागं सराव का नाही?
अगं साऱ्या त्या गहू तांदूळ ठेवीला त्यात टाकली सगळ्या देवांच्या मोहरी बका बका बका.
बसतो जर घालून येडा. येडा सकाळी.
Audio viewers.
आता या अंगापासून बघते म्हणल्यावर कशाला हे काय सांगायला लागते?
ते बघा.
एवढ्या बायांना आमच्या बुगा पडली सगळ्याचा, कुणाला भेट नाही, लय बेकार आहे. तुझ्या लग्नाची तयारी झाली, बाकी काय रात्री आजी म्हणली, अहो, त्या बाया वाटलं लय बरं लागलं यार.
ते बाहेर आले गेले होय तुमच्या.
ह्याच्यात बघ कसलं स्पष्ट दिसतंय फोटो हे ह्याच्यात चांगलं.
हा, क्लिअरिटी चांगली आहे मोबाईल.
आई.
काय चांगलं?
फोटो.
हजाराची ताटात.
नाही, ह्याच्यात स्पष्ट दिसतंय बघ.
किती दार कोणाची म्हण?
हा, स्पष्ट ना आमचं मागाशी फोटोच आहे नाही तर.
किती दार?
आजीला विचारायचं.
फोटोला बाय पोरं आमची. मोबाईल घेऊन जा, साहीला काढायला हवा.
म्हणली मामाला मी सांगते की करा करा दुसरं लग्न म्हणून, आता काय यायची नाही.
चाललेत घरी.
बरं बाय.
ते बघ ना कार्तिकी.
म्हटलं आपण दोघी राहू इथंच.
ती तुमची जागा मागू कोण तर नको का?
नको, बस झाली आता, बस.
तिकडे
तुझ्या आजीला लाव, मम्मीला लाव.
ह्याच्या व्हायचं अजून. तुझं गुरु पंच आमचं पंच पळत राहतंय, आम्ही सारखं कुठं तरी दडवत राहतो तेव्हा ते राहतंय.
सीताच्या इला, रानाला, पाटलात म्हणावं. मामाचं नाव सांगा.
म्हण की.
अजय रावांचं काय आई.
अजय रावाचं नाव सांग म्हणा त्याला.
तू उखाणा म्हण, चल उखाणा घे.
मला येत.
जा उठ आता म्हणा, माझा नंबर राहिला.
काय
एक मान्य ना पानावर सामान ते
आले माघारी उखाणा.
लावा.
मराठीला खेळा.
ए, ते आण गं.
कोणती वरायचं आणखी आपले.
अगं तिथं दिलंय.
गणपतीचं नाव घे.
हाय ना बाबाई बकुळे ए पुरे पचे.
हा तिथं कडे.
उठ आता, जा तुझं. आहे आजीचं घे.
नाव घे की मग उठ, नाव घेतल्याशिवाय उठायचं नाही.
ए,
मला नाही खायचं.
बसा.
बरं.
छान दिसतंय.
बस बस.
अगं या पुरीच्या वाट्या नाही भरायच्या वय.
बसा की शेठ, बसा ना.
ए, कशाची
ए, वाटा भरा.
लय लावले कुंकू असं लाल नाही, वेगळं वेगळं कलर आहे.
ए थांब, तिला नाव घेऊन दे आता. नवऱ्याचं नाव घे.
घे की पाण्यातल्याच.
काय नाव आहे या?
नाव घे आणते त्या बाळाचं.
आता घे नाव आता.
नाव घे.
माझं नाही मोठे यांचं.
नाही येणार.
काय?
ए, त्या बाळाचं नाव काय?
का ग? ए चिचुंदरे बोल की आता.
ए, चांगलं कंच आहे त्यातलं बाळ, त्याचं घे.
बारका का मोठ?
मोठा असेल.
ए, इकडे. तुला मोठं पडतंय का बारकं?
बारकं बारकं.
लय गप्पा मारते ती. तिला उतार मी टाकते की आणि
ए पुरी नो बस, चला. ए, सावे बस, बसा की बसा. नाही तुम्हाला कोण नाव. ए सानू.
पोरांना दिलं का नाही तिळगुळ?
चारीले तशी नाही शानी पोरगी.
थांबा, तिची ओटी भरू दे, थांबा. ए, ये बाई, ये की, चल.
अगं, ए बा.
इकडे या.
आणि तिचं बाळ बघायला गेलती का तू?
मग दोनदा घे.
कसलं आहे ग?
माणसं असल्यावर तर उलट लय भीती. आता आपल्या लय जरा बोलती, पण माणसं असल्यावर नाही.
भर, भर सगळ्यांचं.
बता, या उठा आता, घे, भर. भर, भर दे मग.
भर सगळ्यांचं.
आया दोघीं तिघींना तिघी जणी राहिल्या तर माग. काय बाया तिची घाय.
अगं, त्या तिघींना ठेव की.
बसा तुम्ही तिघे आता.
ए, बसा तुम्ही.
हा.
तिघी मग लय गाड्या भरली आता.
लय राहिला या. दुखतंय अजून, पोट दुखतंय माझं.
साडी नेसायला लागली तरी फरक पडला नाही तर लय.
तुझं बंद. ए मेंढरांनो, काय चाललंय तुमचं रा? माझी चुलती, माझी चुलती बघ ती कटाळली. निघला निघला निघला. संक्रांतीच्या शुभेच्छा द्या पुरींनो.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, काय पुढे? थांबा, एक फोटो काढू द्या. अगं चॅनलचं प्रमोशन करायचं तुम्हाला व्हिडिओ करायला लावलाय. हा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
विसरू नका. व्हिडिओ पहा आमचं असंच आहे का नाही?
व्हिडिओ पहा.
का का आमचं अक्का, अक्काचा पहा अक्काचा. अण्णा, तुमची बायको लईच कंटाळली आहो तो का कशी बसली नाही हार तपाला.
निघाले आमच्या वहिन्या बाय. थांबा ए, थांबा की ह्या आमच्या तीन वहिन्या कुठे गेली वहिनी तुमची? या हो या, ह्या आमच्या तीन वहिनी बाय.
सबस्क्राईब करा
विसरू नका आणि आमच्या आत्तीचा व्हिडिओ पाहत राहा.
झालं चॅनेलचं प्रमोशन. हा अरे संक्रांत स्पेशल ब्लॉग कसा वाटतो तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगावा. असेच नवनवीन ब्लॉग पाहत राहा. झालं संक्रांत स्पेशल ब्लॉग संपलेला आहे आता.
भर झोपती निसती.
ग आमची पिल्लू ग, आमचा पिल्लू सुकलाय ग.
नित्य हात.
बाबू सुकला ना, आधी इंजेक्शन आहे ना.
बाबू तर
न माझ्या मागे.
ए सोना तापलंय ग.
हो ग.
ए माझ्या बाबू बाब्या चल शिकू इंजेक्शन.
तू भीती म्हणाव.
नेऊ का?
हा.
नेऊ का ही टोपी?
हा म्हणाव, नको म्हणाव, नको नेऊ म्हणाव माझी टोपी. बघ नका म्हणताय.
नेऊ का?
हो.
नेऊ का त्या बाळाला आमच्या?
काय झालं? काय काय?
काय
हो.
वहिन्या लय भारी खेळावत्यात ना.
काय झालं?
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. असाच एक छान असा ब्लॉग घेऊन मी तुमच्यासाठी हजर राहील व असेच माझे नवनवीन ब्लॉग पाहत राहा. धन्यवाद.